नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये यंदाचा पावसाळा कसा असेल हा अंदाज कोणत्या संस्थेने वर्तवलेला आहे आणि महाराष्ट्रात किती पावसाची शक्यता आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. यंदा जुलै ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल. त्यामुळे यंदाचा पावसाळा देशातील शेतकऱ्यांसाठी आनंददायी असणार आहे, असा अंदाज आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कोऑपरेशनच्या अर्थात अपेक हवामान केंद्राने दिला आहे. प्रशांत महासागरातील अल निनोची स्थिती निवळणार असून ला निना स्थिती तयार होण्याची शक्यता असल्याने यंदा देशभरात चांगला पाऊस पडेल अशी माहिती अपेक या हवामान संस्थेने दिली आहे. एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीत ला निना स्थिती तयार होईल आणि या ला निना स्थितीमुळे देशभरात यंदा चांगला पाऊस अपेक्षित आहे. मान्सून 2024वर परिणाम करणारा अल निनो यंदा निवळणार असल्यामुळे पाऊस सरासरीपेक्षा जास्त होईल अशी स्थिती अपेकने आपल्या अंदाजात माहिती दिली आहे. या राज्यामध्ये अधिक पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. जसे महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू या राज्यामध्ये अधिक पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही दिलासादायक बातमी आहे.